रितू, तू काल काय बोलली होती मला की तुम्ही मला फक्त फोन करा, मी तुमच्या फोनची वाट बघते, मी फोन केल्यावर तुमच्याकडे येते. तर सकाळपासून मी तिला आज 4 फोन लावलेत मित्रांनो, तर तिने माझा एकही फोन उचलला नाही. तर आता तुमच्यासमोरही लावूया, बघूया तिचं काय रिॲक्शन येते, फोन उचलते का नाही. उचलणार नाही ती आता पण फोन, कारण तर कसं आहे ना, तिला यायचं नाही. आता कसं आहे, तिकडे काम नसेल तिला, इथे घरात काम करावं लागते, राडावावं लागते, परत पुरीला सांभाळावं लागते, ती जड झाले ना तिला, त्याच्यामुळे. काय गाडं बस बस खाली खेळ, बस बस. लावलाय मम्मीला फोन, तर बघितला का मित्रांनो?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा.
अजून एक फोन लावूया बघा अजून. थांब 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 आरू, आरू थांब. अजून पण ती फोन नाही उचलणार, कारण कसं आहे ना, तिला म्हणजे आता आयतं बसून खायची सवय लागली. आयतं बसून खायची सवय लागल्यावर कसं माणसाला परत माहेरी येऊ वाटणार नाही. अगं पोरगी फोन करते एवढं तर भान ठेव, पोरीला तुझ्यासोबत बोलायचंय, मनात न उतरू नको तू तिच्या.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
इकडं आणणार
कृपया नंतर प्रयत्न करा.
हो मोबाईल इकडे नाही उचलला फोन, इकडे
आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
फोन नाही उचलला ती.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
अगं ती कंपनीची बाय बोलती.
The person you are calling is not.
इकडे आण फोन. Cut केला. अरे कुणाला लावलाय फोन? कुणाला पण फोन लावू नको, थांब लॉक कर मोबाईल. अरे येड्यासारखं करू नको बा, ये लावतो ये, तू ये इकडे तर माझ्याकडे. तर तुला अरे तुम्हाला एकच सांगायचं की तू लवकरात लवकर ये. मी तुला आता फोन पण केलाय का अजून तुझा राग शांत नाही झाला? पुरीच्या तर मनात न उतरू नको. जर काय एकदा पोरगी तुला विसरली ना, परत परत येऊन काय फायदा नाही तुझा. त्या पुरीकडे बघून तरी ये आता माघारी. मान्य होती मी चुकी केली. काय झालं का आरू? तर मित्रांनो आरू तर पूर्ण म्हणजे असं लय येड्यासारखं करायला लागले. कसं आहे ना, आईची सवय लागल्यावर म्हणजे लेकरू राहत नसते. तिला माझी पण सवय आहे, पण माझी एवढी नाही आहे. तुम्हाला काल काय बोलली होती, म्हणजे तू व्हिडिओमध्ये काय बोलली होती की मी तुला म्हणजे आरूला मी तुझ्यापाशी आणून सोडीन, तर हे तुझा गैरसमज आहे. मी काय तिला आणून सोडत नसतो. म्हणजे मी माझी पोरगी पण सोडायची आणि तुला पण सोडायचं का? एक टाइम मी तुला सोडून पण मी माझ्या पोरीला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवतो. तुला अजून पण मी चान्स देतोय, तुला यायचं असेल तर ये नांदायला, येड्यासारखं करू नको. काय तुला ती काय शेवटपर्यंत नाही जाणार तुझ्या आईबाप भाऊ, हे सॉरी तुला आईबाप तर नाही, तर तुझा भाऊ काय तुला शेवटपर्यंत नाही जाणार आहे. तू जसं गेली ना तुझ्या घरी, तुला काय ते शेवटपर्यंत नाही जाणार, तुला शेवटपर्यंत मी जाणार आहे, एवढं लक्षात ठेव.
तुझा आता ॲटिट्यूड, राग ती पूर्ण बंद म्हणजे संपला असेल ना तर ये. काल लय कॅमेऱ्यासमोर बोलत होती की लोकांना, ह्यांनी मला फक्त एक फोन करू द्या, ह्यांनी एक फोन केल्यावर मी जाते, ह्यांचा ॲटिट्यूड संपायला पाहिजे, ही ती माझ्याबद्दल काल लय काय काय बोलली होती तू. पण कसं आहे ना, तुझं खायची दात वेगळी आणि दाखवायची दात वेगळी ती, लोकांसमोर वेगळं बोलते तू. मला तुला एकच सांगणार रे, तू तू पुरीकडे बघून तर माघारी ये, येड्यासारखं नको करू. संसार आपल्या दोघांना टिकवायचा आहे. झाल्यात माझ्याकडनं चुक्या, मी मान्य करतो माझ्या चुक्या झाल्यात ती, पण तुझ्याकडनंही चुक्या झाल्या आहेत, तू पण मान्य कर. तुम्हाला किती त्रास दिला हे तुला पण चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे मी तुला एकच सांगतो की तू लवकरात लवकर घरी ये माघारी, येड्यासारखं करू नको. की जर केलं भाऊ ती तुला किती दिवस सांभाळेल, एक आठवडा दोन आठवडा, त्याच्यावर तू तुला सांभाळणार नाही. परत ती म्हणाल जावा तुमचं तुमचं बघा तुम्ही. तर त्याच्यामुळे तुला सांगतोय अजून. हां, तू काल बोलली होती हां, आता इथनं पुढं मी माझी सुरुवात करते नवीन, काय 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 मी माझ्या पायावर उभा राहते ते असं बोलली होती तू. काय नसतंय, जेव्हा नवरा नसेल ना तेव्हा कळ काय विषय असते काय नाही, ती किती कष्ट करावं लागतात ही ती. इथं आयतं भेटतंय ना तुला, त्यामुळे तुला सुचत ना सुचतंय सगळी. पण काल मला भरपूर कमेंट आल्या होत्या की तुम्ही तुमच्या दोघांचे एकाच चॅनलवर कसं काय व्हिडिओ येतात. तर मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या दोघांच्या मोबाईलमध्ये एकच आयडिया, आमच्याकडे दोन यूट्यूबच्या आयडिया नाहीत. त्याच्यामुळं म्हणजे असं एकाच आयडीवर आम्ही दोघं पण व्हिडिओ टाकतो. आणि मी व्हिडिओ काढणार पण नव्हतो, पण तिला म्हणजे तिने माझा फोन उचलला नाही म्हणून मी व्हिडिओ काढलाय हा, नाहीतर मी व्हिडिओ काढला नसता. मला काय व्हिडिओ काढायची गरज पण नव्हती. तू माझा फोन उचलला नाही तू, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढतोय. कारण तर तू व्हिडिओ नक्कीच बघशील, फोन नाही उचलणार पण तू व्हिडिओ बघणार तू, पण त्याच्यावर तुझं उत्तर तू देणार म्हणजे देणार. तर काय असं उत्तर बित्तर देऊन तुम्हाला वाटलंच तर फोन कर माघारी, फोन कर, मी तुला ना म्हणजे फोन कर, वाटलंच तर बोलू आपण, काय असेल ते आपसात मिटवून घेऊ. तुझा काय गैरसमज झाला ना माझ्याबद्दल, ती तुझा गैरसमज मनात न काढ. मी आता असं नाही वागणार. तू म्हणते ना हा घरी थांबा, तर घरी पण थांबतो, पुरीला घ्या, पुरीला पण घेतो. मित्रांमध्ये नाही जायचं, मित्रांमध्ये पण नाही जात. मला काय मित्र पण काय शेवटपर्यंत नाही जाणार, मला तू शेवटपर्यंत जाणार, मला तू महत्वाची आहे. तर मी तुला एवढं सांगतो की तू ये माघारी लवकर, सगळं सोडतो हा तुझ्या पाय. अजून ही सगळं मी सॅक्रिफाईस करतो ना, मी फक्त माझ्या पुरी पाय करतोय, एवढं लक्षात ठेव. कारण तर तिला तिच्या आईची माया भेटली पाहिजे. अगं ती उठल्या उठल्या फक्त तुझंच नाव करते, मम्मी मम्मी करते ती सारखं. ती आत्ता शिक लहान आहे, तिच्यावर काय परिणाम होईल पुढं, तू याचा विचार कर रे तू. त्याच्यामुळे लवकर तुला ये म्हणतोय किंवा माझा फोन उचल, तरी पण अजून एक फोन लावतो मी तुला.
तर बघू आता तरी फोन उचलते. म्हणजे आता तिथं सकाळपासून तिला 4 फोन, अजून आत्ता मागाशी केलेले 2, अजून 1 3 7 फोन झाले तिला.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे किंवा यावेळी त्या नंबरपर्यंत आपण पोहोचू शकणार नाही.
मला फोन करत असेल.
कृपया नंतर.
लागला आता फोन. आत्ता व्यस्त सांगत होतं पण आता फोन लागलाय, तर बघूया उचलते का नाही ती.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
ना अजून पण फोन नाही उचलला. तर कसं आहे ना, तुला आता एकच सांगायचं आहे मला, तू माझा फोन नाही ना उचलला, तुला म्हणजे तुझ्या मनातच नाही यायचं, म्हणजे तू हे केलं म्हणजे स्पष्ट आहे तुझं नाही येणार म्हणून. अगं पुरीकडे तर बघ तुझ्या, कधी या लोकाची पोरगी नाही, तुझी पोरगी. पुरीकडे बघून तर तू फोन उचलायला पाहिजे होता. आता तुझा फोन व्यस्त होता आणि तू माझा फोन नाही उचलला, एवढं लक्षात ठेव. कर तू मला फोन, बघू आता बरोबर काय करायचं ते मला पण कळतंय आता. तुला नाही नाही यायचं डायरेक्ट स्पष्ट मला सांग येत नाही म्हणून, पण असलं मीडियासमोर बोलू नको सोशल मीडियावरती. ह्यांनी मला फोन करायला पाहिजे होता आणि हे करायला पाहिजे होतं. काय घाबरत ये इकडं ये. तर तुला मी रितू नीट सांगतोय, अजूनही ये, अजून पण टाइम वाया गेला नाही. तुला मी गोडीच सांगतोय ये म्हणून, माझा फोन उचल, पोरीसाठी तरी ही कर. झालेत माझ्या चुक्या, मी मान्य केल्या आता माझ्या चुक्या. मी मित्रांमध्ये फिरायचो, नंतर हे करायचो, आता मी माझं मन मारून राहतो तुझ्यासोबत माझ्या पोरीसाठी. मला माझ्या पोरीला आईची पण माया द्यायची. अगं ती आत्ता किती अजून तिला 2 वर्ष पण पूर्ण नाही झालं, एवढी तर लहान आहे ती. जरा विचार करतीस आपण तू. बास कर आता, राग सोड तुझा, फोन उचल आणि ये माझ्याकडं. हा व्हिडिओ बघत असशील तर तुम्हाला नक्की फोन कर. मला तुला एवढंच सांगायचंय, लवकरात लवकर ये रे तू माघारी.